दुर्गराज राजधानी रायगडावर शिवरायांचा राजाभिषेक संपन्न आणि त्यानंतर केवळ 11च दिवसांनी राजमाता जिजाऊंचेनिधन. पण शिवरायांच्यासह संपूर्ण स्वराज्याला दुःखाच्या खाईत लोटणाऱ्या त्या अत्यंत दुर्दैवी घटनेला होती एक विस्मयकारक सोनेरी किनार. आपल्या पाठीमागे शिवरायांच्यासाठी जिजाऊ ठेवून गेल्या होत्या एक फार मोठी रक्कम. ही रक्कम होती तरी किती? जिजाऊंनी ती कशी साठवली होती? शिवरायांना ती देण्यामागे जिजाऊंचा हेतू तरी काय होता? या प्रश्नांची उत्तरे आश्चर्याने थक्क करणारी आहेत. नमस्कार इतिहास मित्रांनो, राजमाता जिजाऊ म्हणजे फक्त शिवरायांच्या नव्हे तर संपूर्ण स्वराज्याच्या मातोश्री होत्या. शिवरायांनी स्वतंत्र स्वराज्य निर्माण केलेले पाहून, शिवराजाभिषेकाचा नेत्रदीपक सोहळा अनुभवून, शिवराय छत्रपती झाले तो सुवर्ण क्षण डोळ्यामध्ये साठवून राजाभिषेकानंतर केवळ 11च दिवसांनी जिजाऊ निधन पावल्या. 350 वर्षापूर्वी जिजाऊंनी या जगाचा निरोप घेतला, पण त्यावेळी त्या शिवरायांना एक मोठा ठेवा देऊन गेल्या. जिजाऊंनी शिवरायांच्यासाठी पाठीमागे ठेवलेल्या त्या धनराशीचा इतिहास थक्क करून टाकणारा तर आहेच, पण त्याचबरोबर शिवराय आणि स्वराज्यावरील जिजाऊंच्या त्यांच्या मृत्यूनंतर सुद्धा प्रकट झालेल्या एका वेगळ्याच भावनेचा साक्षात्कार घडवणारा सुद्धा आहे. रायगडावरील पावसाळी हवा वय झालेल्या जिजाऊंना सोसत नसल्यामुळे शिवरायांनी गडाच्या पायथ्याशी असलेल्या पाचाड गावात जिजाऊंच्यासाठी प्रशस्त आणि स्वतंत्र वाडा बांधला होता. याच वाड्यामध्ये जिजाऊ वयाच्या 77व्या वर्षी निधन पावल्या. मृत्यूसमयी जिजाऊंनी शिवरायांच्यासाठी नेमकी किती रक्कम ठेवली होती त्याची माहिती आपल्याला मिळते ती डच व्यापाऱ्यांच्या पत्रातून. शिवकाळामध्ये कोकणामधील वेंगुर्ला येथे डचांची व्यापारी वखार होती. या डचांच्या वखारीच्या इमारतीचे अवशेष आजही वेंगुर्ला गावामध्ये आहेत. तर वेंगुर्ल्याच्या डचांनी शिवराजाभिषेकाची माहिती किंवा रिपोर्ट राजाभिषेकानंतर केवळ 4च महिन्यांनी त्यांच्या हॉलंडमधील वरिष्ठांना कळवला होता. दिनांक 3 ऑक्टोबर 1674 या तारखेच्या डचांच्या त्या पत्रातील डच भाषेतील मजकुराचे इंग्रजी भाषांतर असे आहे. Shivaji's mother having come to be present at her son's coronation, although about 80 years old, died 12 days after, leaving to her son 25 lakhs of pagodas, some say more. या मजकुराचे मराठी भाषांतर असे होते. शिवरायांच्या मातोश्री जवळपास 80 वर्षाच्या वृद्ध असून सुद्धा राजाभिषेकाला उपस्थित राहण्यासाठी आल्या होत्या. त्यानंतर 12 दिवसांनी त्या निधन पावल्या. आपल्या मुलासाठी 25 लाख पगोडे, काही जण म्हणतात त्याहूनही जास्त, त्यांनी पाठीमागे ठेवले होते. यातील पगोडा म्हणजेच होन म्हणजे त्या काळचे एक सोन्याचे नाणे आहे. डचांचा एक पगोडा 3.37 ग्रॅम वजनाचा होता आणि त्याची किंमत होती त्या काळचे 5 रुपये. म्हणजे जिजाऊंनी शिवरायांच्यासाठी ठेवलेल्या धनाची किंमत होते 1.25 कोटी रुपये. हे 1.25 कोटी रुपये त्या काळचे आहेत.
त्या काळच्या तशा 3 पगोड्यांचे मिळून 10 ग्रॅम म्हणजे 1 तोळे सोने होते. खरे तर याची तुलना आजच्या सोन्याच्या दराशी करणे तसे योग्य होणार नाही, पण त्या काळचे 1.25 कोटी रुपये आणि त्याची आजची किंमत हे दोन्हीही आकडे खरोखरच आश्चर्याने थक्क करून टाकणारे आहेत. पण हे कसे शक्य आहे आणि जिजाऊंनी हे धन कसे साठवले त्याचे उत्तर आता पाहूयात. जिजाऊंचा विवाह शहाजीराजांशी झाला तेव्हा त्यांची पाठवणी करताना जिजाऊंचे वडील लखुजीराजे जाधवराव यांनी जिजाऊंना अनेक मौल्यवान वस्त्रे तसेच अलंकार दिले होते आणि ते सांभाळण्यासाठी गोमाजी नाईक पानसंबळ या त्यांच्या पदरच्या व्यक्तीला कायमस्वरूपी जिजाऊंच्या सोबत लखुजीरावांनी पाठवले होते. हे गोमाजी नाईक जिजाऊंचे जामदार म्हणजे सर्व मौल्यवान दागिने आणि वस्त्रालंकार सांभाळणारे व्यक्ती होते. जिजाऊंना दिलेले दागदागिने सांभाळण्यासाठी एक स्वतंत्र व्यक्तीच लखुजीरावांनी दिली. यावरून ते वस्त्रालंकार किती मोठ्या प्रमाणात असावेत हे आपल्या सहज लक्षात येते. लखुजीराजे जाधवराव हे निजामशाहीतील सर्वात मोठे आणि धनसंपन्न जागीरदार होते. तेव्हा त्यांनी त्यांच्या लाडक्या एकुलत्या कन्येला इतके वस्त्रालंकार द्यावेत ही काही फार आश्चर्याची गोष्ट म्हणता येत नाही. हे धन जिजाऊंचे वैयक्तिक धन होते. 1633 साली जिजाऊ बाल शिवरायांच्या सह त्यांच्या माहेरी सिंदखेड राजाला गेल्या होत्या. तिथून त्यांची परत पाठवणी करताना लखुजीरावांचे बंधू म्हणजे जिजाऊंचे काका जगदेवराव यांनी जिजाऊंना रत्नहार, मोतीहार, हत्ती, घोडे, पालख्या, वस्त्रे अशा अनेक किमती वस्तू दिल्या होत्या. हे सर्व जिजाऊंचे वैयक्तिक धन होते. 1636 सालापासून साधारण 1648 सालापर्यंत तरी जिजाऊ याच शहाजीराजांच्या पुणे जहागिरीच्या प्रमुख अधिकारी आणि कारभारी होत्या. जहागिरीच्या येणाऱ्या उत्पन्नातून जो वाटा जहागीरदार म्हणून पदरात पडे त्यातूनच जिजाऊंच्या वैयक्तिक खर्चासाठी काही रक्कम जिजाऊंच्या हवाली होई. याशिवाय शहाजीराजे सुद्धा बेंगलोरहून जिजाऊ आणि शिवरायांच्यासाठी वेळोवेळी वस्त्रालंकार पाठवीत असत. हे सर्व जिजाऊंच्या खाजगी तिजोरीत जमा होई. पुणे जहागिरीतील रांझे, केळवडे वगैरे गावांचे उत्पन्न जिजाऊंच्या वैयक्तिक खर्चासाठी लावून देण्यात आले होते. 1636 ते 1674 या 38 वर्षामध्ये मिळून ही रक्कम बरीच मोठी होते. शिवरायांनी जिजाऊंची जी स्वतंत्र व्यवस्था करून दिली होती त्यात जिजाऊंच्या वाड्यातील सर्व कामे करणारे सेवक तसेच जिजाऊंचे सेवक सेविका, पालखी, पालखीचे भोई, पुराणिक वगैरे मंडळी आणि दिवाण म्हणजे या सर्व व्यवस्थेचा मुख्य अधिकारी यांची नेमणूक करून त्या सर्व खर्चाची व्यवस्था शिवरायांनी केली होती. त्याचबरोबर जिजाऊंना नित्याचा दानधर्म आणि वैयक्तिक इच्छेनुसार खर्च करण्यासाठी सुद्धा वेगळ्या रकमेची व्यवस्था शिवरायांनी करून दिली होती. ही रक्कम जिजाऊंच्या राजमाता या पदाला शोभेल इतकी मोठी असणार हे तर नक्की आहे. शिवरायांचे 8 विवाह, शिवरायांच्या सख्ख्या बंधूंचे म्हणजे थोरल्या संभाजीराजांचे 3 विवाह, शिवपुत्र sambhajiraje आणि राजारामराजेंचे विवाह, तसेच शिवरायांच्या 6 कन्यांचे विवाह, या सर्व विवाह प्रसंगी सासूबाई, आजे सासूबाई या नात्याने जिजाऊंना सोयऱ्यांच्याकडून मिळालेले आहेर व दागिने हे सर्व सुद्धा जिजाऊंच्या खाजगी मिळकतीतच जमा झाले असणार हे सांगायची गरजच नाही. हे तर उघड आहे. हे धन सुद्धा खूप मोठे असणार हे नक्की आहे. अशा प्रकारे लग्नापासून ते मृत्यूपर्यंत लखुजीराजे, शहाजीराजे, जगदेवरावांच्या सारखे माहेरचे नातेवाईक आणि खुद्द शिवराय यांच्याकडून जिजाऊंना मिळालेले वैयक्तिक धन आणि दरवर्षीच्या खाजगी खर्चाच्या रकमा, तसेच सोयऱ्यांच्याकडून वेळोवेळी मिळालेले वस्त्रालंकार रूपी आहेर आणि खाजगी खर्चासाठीच्या गावातून दरवर्षी मिळणारी रक्कम हे सर्व जिजाऊंनी अगदी नीट जपून काटकसरीने वापरून फार आवश्यक तेव्हाच त्यातून खर्च करून फार मोठी अशी 1.25 कोटी रुपयांची शिल्लक त्यांच्या वैयक्तिक तिजोरीत ठेवली होती आणि मृत्यूसमयी ही सर्व रक्कम शिवरायांना मिळावी अशी योजना करून जिजाऊंनी या जगाचा निरोप घेतला होता. जिजाऊंची सुवर्णतुला करून ते सोने दान करणाऱ्या श्रीमंत पण योगी शिवरायांना वैयक्तिकरित्या त्या धनाची गरजच नव्हती आणि त्या धनाचा वापर सुद्धा शिवराय स्वराज्यासाठीच करणार याची मनोमन खात्री जिजाऊंना होतीच. तेव्हा हे सर्व धन जिजाऊंनी शिवरायांच्या मार्फत स्वराज्यासाठीच अर्पण केले होते हे उघड आहे. स्वराज्यासाठी सुरुवातीपासून संघर्ष करीत, अनेक संकटांचा हिमतीने मुकाबला करीत त्या अत्यंत धोकादायक कार्यात खंबीरपणे आणि धाडसाने शिवरायांची पाठराखण करीत शिवरायांना न संपणारे बळ देणाऱ्या जिजाऊंनी त्यांचे आयुष्य स्वराज्यालाच वाहिलेले होते. पण मृत्यूनंतर सुद्धा इतका मोठा धनरूपी ठेवा स्वराज्यासाठी देऊन जाणाऱ्या राजमाता जिजाऊंचे उत्तुंग व्यक्तिमत्व आणि त्यांची स्वराज्यावरील माया मोजायला कोणतेही माप आणि शब्दभांडार अपुरेच पडेल हे मुद्दाम सांगण्याची गरजच नाही. स्वराज्य आर्थिकदृष्ट्या सक्षमपणे चालवायला शिवराय स्वतः समर्थ होतेच, पण जिजाऊंनी दिलेल्या त्या रकमेचे मोल करता येत नाही यामागे मुख्य कारण आहे त्या धनाशी जोडली गेलेली जिजाऊंची माया. विश्वातील कोणत्याही तराजूने ही पृथ्वी मोलाची माया तोलता येणे केवळ आणि केवळ अशक्य आहे. शिवरायांच्या स्वराज्य स्थापनेच्या कार्यामुळे आयुष्याचे सार्थक झालेल्या जिजाऊंचा मृत्यूसुद्धा उच्च प्रतीचा आणि अलौकिक असा ठरला तो त्या निधनसमयी स्वराज्यासाठीच केलेल्या मोठ्या रकमेच्या धनदानामुळे. 6 जून 1674 रोजी झालेल्या शिवराजाभिषेकाला यावर्षी 350 वर्षे पूर्ण झालेली आहेत. त्याचबरोबर 17 जून 2024 हा राजमाता जिजाऊ साहेबांच्या 350व्या पुण्यतिथीचा दिन आहे. आयुष्यभर स्वराज्यावर आभाळासारखी माया करणाऱ्या आणि मृत्यूनंतर सुद्धा स्वराज्यावर धनरूपी सावली धरणाऱ्या राजमाता जिजाऊंना त्यांच्या उद्याच्या 350व्या पुण्यतिथीनिमित्त साष्टांग दंडवत. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.